रविवारी संध्याकाळच्या वेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये राडा केला जीव घेणं हल्ला पालघर जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंदन संके यांनी या घटनेबाबत जिल्ह्यात येऊन कोणी दादागिरी करत असेल तर गाठ आमच्याशी आहे असे म्हटले आहे पहा काय म्हणाले कुंदन संके या हल्ल्या प्रकरणी पाहत राहा निर्भीड समाचार नाही कालचा घडला प्रकार अत्यंत निंदनीय आहे राजकारण आम्ही सुद्धा आहोत आणि इथे राजकारणाच्या पलीकडे एक पालघर जिल्ह्यामध्ये येऊन जर कोणी अविनाश नावाचा व्यक्ती येऊन जर इथे आमच्या स्थानिक जर हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल तर मला वाटतं ही बाब अत्यंत गंभीर आहे पोलीस प्रशासन माझ्या माहितीप्रमाणे त्याचा दखल त्यांनी घेतलेली आहे गुन्हा लवकरच दाखल होतोय परंतु हा त्याच्या पलीकडे राजकारण करणं हा वेगळी बाब आहे आम्ही पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो मतभेद प्रत्येक पक्षामध्ये असतात परंतु ते मतभेद सोडून एखादा पक्षाला ज्याला नेता बनवतो राजसाहेब हे खूप त्यांना मीही मानतो कारण ते माझेही गुरु राहिले आहेत त्यांना नेता बनवला तर त्यांना ते जाणीव नसेल आणि येऊन जो हत्यारांनी वार करणार असेल तर मला वाटतं अशा माणसाची हकरपट्टी केली पाहिजे मी रास्साहेबांनी विनंती करतो आणि त्याच्यावर जे गंभीर त्याने कृत्य केलंय ह्याच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेलच परंतु मी ह्या माध्यमात सांगू इच्छितो की पालघर जिल्हा हा एवढा का बांगड्या घालणारा पक्ष जिल्हा नाहीये तर कोणीही यावं जिल्ह्याच्या बाहेरच्या माणसाने स्थानिकाला हात लावावं स्थानिक असो किंवा पालघर जिल्ह्यात घालणारा कुठलाही व्यक्ती असो याचे हिताचं रक्षण करणं प्रशासनाचं काम आहे आणि मला खात्री आहे की पोलीस प्रशासन या अविनाशवर कारवाई शंभर टक्के करेल आणि त्यालाही मी सांगू इच्छितो बाबा हे तुझं ठाणं नाही आहे ठाण्यामध्ये पण अशी गुंडगिरी कोणी खपवून घेणार नाही हा पालघर जिल्हा आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये येऊन जर शिकदागिरी करणार असेल तर ह्याच्या पुढे गाठ आमच्याशी आहे कारण हा पक्षीय विषय नाही हा स्थानिक भूमिपुत्रांचा विषय आहे स्थानिकांच्या खांद्याला तर कोणी हात घाणार असेल आणि कोणी जर ठाण मान्य दृष्टिकोनातून जर कारवाई करणार असेल इकडे हत्यार घेऊन तर त्याचं उत्तर त्याला त्याच पद्धतीने दिलं जाईल पण मला खात्री आहे की पोलीस प्रशासन या बाबतीमध्ये गंभीर कारवाई करेल कारण कायदा सुव्यस्थानाचा प्रकार हा पालघरमध्ये जिवंत आहे पोलीस पालघरचं पोलीस प्रशासन हीच खूप चांगल्या पद्धतीने काम करतं आणि ह्या हवी त्याजवळ कारवाई शंभर टक्के होईल आणि करावी अशी आमची ठाम मागणी एक या भागा या या जिल्ह्याचं स्थानिक भूमिपुत्र म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी सुद्धा आहे कारण प्रत्येक पक्षातले कार्यकर्ते हे काम करत असतात इकडे तुम्ही तुमची राजकीय गोष्टी बाजूला ठेवून व्हॉट्सअपच्या चर्चेमधून जर येऊन कोणतं हत्यार उचलणार असेल तर मला वाटतं राजकीय परिपक्वता नाही तो खूप इमेच्युअर आहे राजकारणामध्ये अशा माणसांचं काम नाही राजकारण सर्वांना सोबत घेऊन जायचा पक्ष असतो आणि त्यामुळे त्याच्यावर कारवाई व्हावी हो कठोर कारवाई व्हावी हो जेणेकरून कुठलाही माणूस ही हिंमत करणार नाही ही आमची मागणी आहे आणि आम्हाला खात्री आहे त्याच्यावर शंभर टक्के कारवाई ह्याच्यामध्ये राजकारणा रंग अन्न त्याची काहीच गरज मिळत नाही मी कुंदन संख्येम एका पक्षाचे जिल्हा प्रमुख म्हणून ही बाब वेगळी आहे आमच्या पक्षामध्ये प्रत्येक पक्षामध्ये मतभेद असणं ही साहजिक प्रक्रिया आहे इथे आपली मतं मांडणं मतं पटणं पतन, न पटणं हा वेगळा विषय आहे पण जर मी उठून जर कोणत्या हातामध्ये घ्यायला लागलो मी तलवारी घ्यायला लागलो आणि मी कोणाच्या घरात घुसायला लागलो ऑफिसमध्ये जायला लागलो हे काय इकडे काय आहे दादागी लागले का हे कायद्याचं राज्य आहे आणि पालघर जे पोलीस प्रशासन आहे कर्तव्यदक्ष पोलीस प्रशासन आहे कालची घटना ही खूप गंभीर आहे की पालघर जिल्ह्यामधल्या प्रत्येक व्यक्ती मी आतिश मोरेला आतिश मोरे का पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बघत नाही कुठलाही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता जो काम करतो त्याला मत मांडण्याचा आपला अधिकार आहे आणि तो मत मांडलं म्हणून जर कोणी तलवारी घेणार असेल ऑफिसमध्ये जाणार असेल कोयते घेणार असेल तर मला वाटतं कडक शासन झाले पाहिजे त्यांची झिंड काढली पाहिजे जै। त्यांना त्यांची नग्न करून धंड काढली पाहिजे आणि त्यांना त्याचपासून उत्तर देण्याची गरज आहे आणि ती मी स्पष्टपणे मागणी पोलीस प्रशासनाकडे गेलेली आहे आणि मला खात्री आहे की ते कारवाई करतील